नमस्कार, शुभ सकाळ. तर आपण आज आलो बघा आटपाडी मेंढ्याच्या बाजारात. तर त्यांचा आज दर आपण जाणून घेणार आहोत. आपण जर शनिवारी येऊन बाजार दाखवतो तुम्हाला, पन्नास किलोमीटर या थंडीत येऊन बाजार दाखवतोय तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आपण बाजार दाखवूया पूर्ण. तर पाहून आपण इथून सुरुवात करूया. किती सांगितलं?
नऊ हजार रुपये.
नऊ हजार. किती महिन्याचा आहे?
हे दोन महिने.
काय कमी जास्त करून होईल का?
देऊ घे.
काय नाव तुमचं?
प्रदीप मदने, प्रदीप मदने.
Mobile number?
बहात्तर बासष्ट ब्याऐंशी बहात्तर पंधरा.
ओके, ठीक, धन्यवाद. देव काय दिले काय? किती महिने देऊ?
तीन साडेतीन.
साडेतीन महिने. किती दिले? हा, पावणे दहा ना.
पावणे दहा.
बघा पाहुणे, साडेतीन महिने कोकरी येते, पावणे दहा दिले म्हणते. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे की नाही?
सांगा की.
त्र्याण्णव झिरो ब्याण्णव त्र्याण्णव झिरो ब्याण्णव पंच्याण्णव चारशे एक्केचाळीस एक्केचाळीस.
हा, त्र्याण्णव झिरो ब्याण्णव पंच्याण्णव चारशे एक्केचाळीस. तर भावानं असे दिले कोकरे बघा. तर हे कोकरे आहेत बघा. हो, किती महिने आहेत?
ते तीन चार
चार महिने. किती सांगितलं?
सांगते साडे तेरा साडे तेरा.
हा, साडेतेरा. काय मागणी झाली का नाही?
बारा
हा, बारा ना. बरं, मोबाईल नंबर आहे का? सांगा. नव्याण्णव एकवीस त्र्याण्णव चोवीस सव्वीस चौऱ्याऐंशी. ओके, धन्यवाद. अशी कोकरे. तर हे एक आहेत बघा कोकरे, बघू शकता तुम्ही किती महिने काय विचार मला. अ किती महिने तुमच्या इथे का? किती महिने आहेत?
तीन साडेतीन महिन्याची बकरी आहे ती.
बकरी किती येते ना सावर किती? हा, मिक्स आहे.
नरच आहे समत.
कशी सांगताय?
हे वय आठ हजारानं, आठ हजारानं
हा, आठ हजार. काय मागणी झाली का ना?
झाली की सात हजारानं.
कशी आहे? सात ना.
हा
पाहुणे अशी आहे ते.
बघू भावानं, ही कोकरी आहे ती मोठी आहे ती. किती महिने येते काय
घेणार माणूस आहे
यांचा व्यवहार चालू आहे.
दाजी.
हे मागतोय तेरानं, मालक म्हणते साडे चौदानं. व्यवहार चालू आहे त्यांचा. अजून काय बाजार भरलेला नाही एवढा. तेव्हा ही कोकरी आहे ती दाखवली. ओय, किती महिने येते?
अडीच महिन्याची अडीच महिन्याची
हा, अडीच महिने.
कंप्लीट अडीच महिने झाले.
त्यात नर किती, मादी किती आहेत?
सगळं नर जायचं
सगळं नर आहेत. काय मागणी झाली का नाही? कशी कितीला मागते?
नऊ पर्यंत लागते.
नऊ. तुम्ही काय म्हणलं?
आम्ही साडे नऊ म्हणतो.
थोडक्यात ठेवलंय म्हणा की मग.
थोडक्यात काढता येतं ते.
कुठलं गाव हो?
धुळदेव साहेब, धुळदेव आहे की.
हा, मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
त्र्याण्णव छप्पन ऐंशी तेवीस नव्वद.
त्र्याण्णव छप्पन ऐंशी तेवीस नव्वद. ओके, धन्यवाद. एक बकरा आहे बघा मित्र, लांबवर आहे. बघूया कसं आहे. अहो, कसं आहे दाताला? दाताला कसं आहे बकरा? हा, अहो युट्यूबवर सोडा जाईल हो. किती महिन्यात आहे? किती वर्षाचा आहे का? हा, दीड वर्षाचा. किती सांगताय? किती सांगताय? पंचवीस. बाई, मालक पंचवीस सांगते. दीड वर्षाचा बकरा आहे. हे भाई ते. ओ, किती महिने आहे ते? हा, किती महिन्याची? हा, तीन महिन्याची ती का? काय सांगताय हो? अकरा ना. काय मागणी झाली का नाही? कशी मागते? हा, कशी मागते? सव्वा नऊ ना. ठीक आहे बघा, हे ते तीन महिन्याची म्हणते. ओके. ते एक बकरा आहे, मोठा आहे, लांबवर आहे. ओ, दाताला कसं आहे होय? दुसरा आहे. कुठले जाती म्हणाय? विजापुरी. काय किंमत सांगताय? हा, सतरा सत्तर. कितीपर्यंत सुटेल तरी? हा, पासष्ट पर्यंत. मालक सत्तर. जास्त होते ती हो. हा, एक असा बकरा आहे. सत्तर म्हणते पासष्टला सुट. भावानं एक बकरी आहे ती. अ किती महिने आहे ती?
पाऊन तीन महिने.
पावणे तीन महिने. बरं, किती मादे किती नर किती आहेत?
एक माझे तीन नर आहे.
एक मादी आणि तीन नर आहेत. दिली काय? कशी दिली?
दहा हजार शंभर.
दहा शंभर. हे बघा, दहा शंभरने दिली कोकरी. सर रेट आहे. भावांनो, हा एक बकरा आहे. मोठ्या मापाचा बाजारात सगळ्यात मोठा बकरा आहे. तुमचं घेतलाय का? कितीला घेतला? छत्तीस हजार. तर किती वजन असेल? सत्तर किलो. कशाला नेमकं काय पाळा घेतलाय कसा कापा घेतला? हे का भावांनो, पूर्ण बाजारात मोठा बकरा आहे, मोठ्या मापात. भावांनो, ही एक कोकरी आहे अशी आहे ती. पलीकडे खाली बसले कोकरू दाखवतो तुम्हाला. त्यात दोन बकरी, दोन बकरी एक लाहोर आहे. ही अशी मेंढी आहे. ही दोन मेंढी ज्या आहेत त्या हे सायदात आहेत ते बघा. एक चौशे, एक सायदात आहे आणि एक आहे ती संपली जाताला. काय किंमत होईल कमेंट करून सांगा. चला मग भावांनो, आपला व्हिडिओ इथेच थांबवूया. व्हिडिओ आवडल्यास त्यात सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, धन्यवाद.